भोसले, उद्धव बाळासाहेब ठाकरे शहर मध्य विधानसभा संघटक, उपशहर प्रमुख. महापालिकेत आमच्या पक्षाकडून वारंवार पावसाळ्याच्या आधीपासून अनेक वेळा आंदोलन करून नालेसफाई, नाल्याच्या बाजूचे कटाडे बांधणे व पाणी, प्यायचं पाणी स्वच्छ येत नाही अख्ख्या शहरामध्ये, असे अनेक आंदोलन केले, चित्रीकरण करून सुद्धा आंदोलन केले. तरीही महापालिकेच्या शासनाचे जेवढेही अधिकारी आहेत त्यांचं कुणाचंही लक्ष त्या गोष्टीकडे गेलेलं नाही. काल जे प्रकार घडलेला आहे, भीम आर्मीनी त्यांच्या गाडीवर गटरीचं पाणी टाकून आंदोलन केलेलं आहे, त्याला मी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून पाठिंबा देतो आणि एवढंच सांगतो महापालिकेच्या अधिकाऱ्यांना, अजून जनतेचा रोष तुमच्यापर्यंत पोहोचत नाही. तुम्ही लवकरात लवकर जनतेचे सर्व कामं व्यवस्थित नाही केले तर जनतेचा रोष कधीही तुम्हाला सहन होणार नाही. त्यामुळं विनंती करतो की लवकरात लवकर जनतेचे सर्व कामं तुम्ही नालासफाई किंवा पाणी शुद्ध हे लवकरात लवकर करावं. जय महाराष्ट्र.